श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे. ही पौर्णिमा जी आहे ती मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे त्या दिवशी दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती अशा दोनही जयंती येत असतात आणि याच कारणामुळे हा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. उद्याच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची, अन्नपूर्णा मातेची, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू अशा बऱ्याचशा देवतांची पूजा करायची असते. आता संध्याकाळच्या वेळी ही पौर्णिमा सुरू होत आहे, म्हणून आपल्याला परवा दिवशी म्हणजे 15 डिसेंबरला उगवत्या तिथीनुसार आपण जी म्हणजे उगवता सूर्य जो असतो तर त्याची तिथी पकडतो, म्हणून 15 डिसेंबर रोजी आपल्याला दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती जी आहे ती साजरी करायची आहे. तर मग ही जयंती आपण साजरी करत असताना नक्की अन्नपूर्णा देवीला आपण एक वस्तू जर अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, पैसा याची कमतरता भासत नाही, सुखसमृद्धी घरामध्ये येते. तर कशा पद्धतीने काय करायचं आहे संपूर्ण माहिती इन डिटेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर दत्त जयंतीवरती सुद्धा आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओज अवेलेबल आहे, तुम्ही ते सुद्धा जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या नवीन नवीन समजतील. बघा, कोणत्याही साध्या दिवशी उपाय करण्यापेक्षा एखादा शुभ दिवस असेल आणि त्या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच ते उपाय फलदायी ठरत असतात. आता अन्नपूर्णा जयंती म्हणजे अन्नपूर्णा मातेचा जन्मदिवस म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. ही अन्नपूर्णा जयंती आपण 15 डिसेंबर रोजी साजरी करणार आहोत. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णेचं रूप धारण केलं होतं. असं म्हटलं जातं की जे त्यांची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि सुखसमृद्धीसुद्धा राहते. पूजेचे पूर्ण परिणाम प्राप्त करण्यासाठी काही विशेष नियमांचं पालन करणंसुद्धा आवश्यक असतं. जर तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा करत असाल तर तुमचे स्वयंपाकघर जे आहे ते सर्वात प्रथम स्वच्छ असायला हवं आणि स्वयंपाकघराचीही पूजा या दिवशी करायची आहे. अशा स्थितीमध्ये अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरात दिवेसुद्धा लावले जातात, त्याची माहितीसुद्धा मी तुम्हाला पुढे देते. तर बघा, अन्नपूर्णा देवीला नक्की काय अर्पण करायचं आहे तर ते आपण सर्वात प्रथम बघूया. पण ही पूजा सर्वात प्रथम कधी करायची तर 15 डिसेंबर रोजी तुम्ही ही पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद वगैरे टाकायची आहे. अशा पद्धतीने आंघोळ झाल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. आपलं मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्याच्यानंतर जातो आपण स्वयंपाकघरामध्ये. ज्यांना स्वयंपाकघरामध्ये गेल्या गेल्या लगेच शक्य होणार आहे तर त्यांनी लगेचच ती पूजा करायची आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही सकाळी खूप गडबड आहे, ऑफिसला जायचं आहे किंवा मग काहीतरी कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक बनवायचा असेल तर अशा वेळी तुम्ही 12च्या नंतर जरी दिवसभरामध्ये कधीही तुमचं स्वयंपाकघर जेव्हा स्वच्छ, क्लीन आणि नीट होईल त्याच्यानंतर कधीही तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की उद्या रविवार आहे, त्या दिवशी जो आहे तो रविवार आहे. रविवारच्या दिवशी तुम्ही सहजरित्या ही पूजा करू शकता. सकाळी थोडंसं लवकर उठा आणि ही पूजा नक्की करा. अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद जर आपल्या घरावरती असतील, कुटुंबावरती असतील तर अशा वेळी काय होतं आपल्याला अन्नधान्याची कमतरता तर भासतच नाही, पण त्याचबरोबर आपलं आरोग्य, आपल्या कुटुंबाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. अन्नपूर्णा मातेची जेव्हा आपल्यावरती कृपा असते तर त्या दिवशी तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्याकडे असेलच, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती आवर्जून घ्या, कारण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असली, तिची जर आपल्याकडून सेवा होत असली तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य जे आहे ते लाभत असतं. त्याचबरोबर बघा, आता स्वयंपाकघरामध्ये तुम्ही सकाळी जाता तर तेव्हा काय करायचं आहे, आपली जी समोरची भिंत असेल, आपण जिथे स्वयंपाक बनवतो तर त्या समोरच्या भिंतीवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये तुम्ही गंगाजल मिक्स करू शकता किंवा हळदीमध्ये तुम्ही गुलाबजल मिक्स करू शकता किंवा मग तूप मिक्स करू शकता. हळदीने स्वस्तिक काढायचं, त्या स्वस्तिकची पूजा करायची, धूपदीप दाखवायचा आहे. आपला जो किचन आहे तर आपण गॅस जो आहे, गॅस ओटा, तर गॅसची सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने पूजा करायची आहे. नंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्या मूर्तीची पूजा तुम्ही एकतर देवघरामध्ये करा किंवा मग एकतर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकता. तर तुम्ही तिथे नेऊन केली तरीसुद्धा चालेल. अन्नपूर्णा मातेला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, पण पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती एका वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. वाटीमध्ये, प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा ताटामध्ये ती मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अक्षदा ज्या आहे त्या अर्पण करून घ्यायच्या आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर अखंड असे तांदूळ जे आहेत, अक्षदा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे आणि अन्नपूर्णा मातेवरती या अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. ओम अन्नपूर्ण देवताय नमः, ओम अन्नपूर्ण दैवे नमः, ओम अन्नपूर्ण देवे नमः किंवा ओम अन्नपूर्ण देवताय नमः या मंत्राचा तुम्ही जप करत करत हे अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण करत राहायच्या आहे. अर्पण कुठपर्यंत करायच्या तर बघा, मातेचा जो खांदा आहे, अन्नपूर्णा मातेचा जो खांदा आहे तिथपर्यंत येईपर्यंत या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला अन्नपूर्णा मातेवरती अर्पण करायच्या आहे. आपल्या उजव्या हाताची मूठ पकडून आपल्याला या अक्षदा अर्पण करायच्या आहे. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करत करत आपण ह्या अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर काही वेळासाठी ही पूजा तिथे तशीच ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला नैवेद्यामध्ये तुम्ही त्याच्यानंतर मखाण्याची खीर दाखवू शकता किंवा गोडाधोडाचा काहीही नैवेद्य बनवू शकता, शिरा बनवू शकता किंवा मग इतर काही तुम्हाला जे शक्य होईल तर ते तुम्ही बनवायचं आहे. शक्य झालंच नाही तर दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालणार आहे. याच्यानंतर काही वेळ ती मूर्ती तिथेच ठेवायची. नंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ह्या मूर्ती जी आहे ती आणून ठेवू शकता आणि आपलं स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाक करू शकतो. आता दररोज स्वयंपाक करत असताना सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आंघोळ करूनच स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे.
आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाल त्याच्यानंतर आपल्याला सध्या हळद कुंकू अर्पण करून पूजा वगैरे करून अन्न बनवणं शक्य होत नाही, पण किमान आपण स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर आपला जो गॅस आहे त्याला हात लावून अन्नपूर्णा मातेचं स्मरण नक्की करायचं आहे आणि त्याच्यानंतरच अन्न बनवायला, अन्न शिजवायला सुरुवात करायची आहे. याने काय होतं तर बघा, असं जर तुम्ही रोज करायला सुरुवात केली, अन्नपूर्णा माता तुमच्यावरती अतिशय प्रसन्न होते आणि तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत ते देत असते. आता जेव्हा स्वयंपाकघरामध्ये तुम्ही अन्न शिजवता तर एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, असं म्हटलं जातं की अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये दररोज 24 तासांमधून कुठल्या तरी एका वेळेमध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्ये येऊन जाते आणि आपल्याला आपलं जर घर स्वच्छ असेल, आपलं स्वयंपाकघर जर आपण स्वच्छ ठेवलेलं असेल, बघा बऱ्याच बायकांच्या घरामध्ये खरकटी भांडी तशीच असतात, अगदी रात्री झोपण्याच्या वेळीसुद्धा बऱ्याच बायकांना कंटाळा येतो आणि म्हणून ती भांडी घासली जात नाही. पण जेव्हा पण तुम्ही संध्याकाळी झोपता तर त्यावेळी ही गोष्ट लक्षात ठेवा की आपलं स्वयंपाकघर जे आहे ते क्लीन, नीट आणि स्वच्छ असं करून ठेवायचं आहे आणि मगच झोपायचं आहे. कधीही खरकटी भांडी जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये ठेवू नये. याच्यामुळे एकतर आपल्या आरोग्याची हानी तर होतेच होते, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचे आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभत नाही. तर त्याच्यामुळे ही एक दक्षता घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेला हे अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. या अक्षदांचं काय करायचं तर बघा, या अक्षदा काही पक्ष्यांना घालायच्या आहे आणि काही तुमच्या धान्यामध्ये टाकायच्या आहे आणि काही अन्नपूर्णा माता ज्या वाटीमध्ये तुम्ही ठेवत असाल तर त्या वाटीमध्ये काही अक्षदा ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. बघा, अन्नपूर्णा जयंती हा एक दिवस असा असतो की या दिवशी तुम्ही जर अन्नपूर्णा मातेची सेवा केली तर भरभरून अन्नपूर्णा माता तुम्हाला देत असते.